पण खूप आवडली. ही महेश यांची चॉईस आहे आणि याची तुम्ही डिझाईन बघू शकता. तितकं मला साखर कमी करायची आहे, तर अगदी थोडासा शिरा करणार आहे नैवेद्यापुरता. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं संध्याकाळच्या 5 वाजता स्वागत आहे. आत्ता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि आज वार आहे सोमवार. आज श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे सगळ्यांचाच आज उपवास असेल. आमच्या घरात महेश गुरव यांनी उपवास केलेला आहे श्रावणी सोमवार, तर मी केलेला नाही आहे. तर चला मंडळी, आधी मी जिमला जाऊन येते, जिमवरून आल्यानंतर तुमच्याशी बोलते. चला, तर आत्ताच मी जिमवरून आलेली आहे, फ्रेश वगैरे झाले आणि महेशसुद्धा आत्ताच आले, तर त्यांच्यासाठी चहा ठेवलेला आहे.
तर आज स्वयंपाकामध्ये मी काय बनवले ते तुम्हाला दाखवते. मगाशीच मी 4 वाजता स्वयंपाकाला लागली होती आणि तुम्ही इथे बघू शकता मी अळूच्या पानाची गरगट्टी भाजी बनवलेली आहे. त्याचबरोबर
अळूच्या पानांच्या वड्या बनवणार आहे. अजून ह्या आता कट करायचे, थंड झालेले आहेत. तर हा अर्धा स्वयंपाक मी जातानाच केला होता. त्याचबरोबर चपात्यासुद्धा मी करून ठेवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता फक्त मला हे कट करून फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता गोडामध्ये नैवेद्याला शिरा बनवणार आहे, अगदी थोडासा बनवणार आहे, कारण जिम चालू आहे, त्यामुळे जितकं कमी होईल तितकं मला साखर कमी करायची आहे. तर अगदी थोडासा शिरा करणार आहे नैवेद्यापुरता. आणि चला आधी पहिले महेश यांना मी चहा देते.
तर माझा स्वयंपाक रेडी झालेला आहे आणि इथे नैवेद्याचं ताट तयार केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, चपाती, अळूची वडी, शिरा आणि अळूची पातळ भाजी, भात. मस्त असा स्वयंपाक झालेला आहे माझा. आणि आता देवांनासुद्धा मस्त असं नैवेद्य दाखवलेलं आहे. चला मंडळी, आता आम्ही जेवून घेतो.
तर मंडळी, आता रात्रीचे 9:45 झालेले आहेत आणि आमची सगळ्यांची जेवणं वगैरे झालेली आहेत. महेश यांचा आज श्रावणी सोमवार होता, त्यामुळे मस्त त्यांच्यासोबत आज जेवण केलं, म्हणजे त्यांनी उपवास सोडला आणि मस्त असा बेत पण केला होता. आज अळूच्या वड्या बनवल्या होत्या, त्याचबरोबर अळूची मस्त पातळ भाजी पण बनवली होती आणि शिरा बनवलेला. खूप छान बेत झाला. आमची सगळ्यांची जेवणं वगैरे झाली. तर जेवण झाल्यानंतर मला आठवलं की मी तुम्हाला आज शॉपिंग दाखवणार आहे, तर त्यासाठी आता मी बसलेली आहे. तर चला, मी काल काय शॉपिंग केली हे तुमच्यासोबत आता मी शेअर करते. तर काल टोटल मी 6 साड्या घेतल्या आणि त्यातली एक साडी जी आहे ती मी माझ्या बहिणीला गिफ्ट करणार होती, तर ती काल तिच्यासोबतच मी देऊन टाकली तिथेच. आणि उरलेल्या साड्या आता मी घेऊन आलेले आहे. त्यातल्या आमच्या चौघींसाठी म्हणजे माझ्यासाठी, आईंसाठी आणि माझ्या जावेसाठी आणि माझ्या बहिणीसाठी अशा 4 साड्या आम्ही घेतल्या होत्या. त्या सगळ्या आम्ही त्या एकाच टाईपच्या घेतल्या, म्हणजे डोला सिल्कमध्ये घेतल्या. तर मला डोला सिल्क घ्यायची होती, त्यामुळे सगळ्यांना मी डोला सिल्कमध्येच घेतल्या. तर त्यातल्या आता मी तुम्हाला ज्या 3 आहेत त्या आधी दाखवते. तर इथे जी पहिली साडी आहे ही ब्ल्यू कलरची आहे आणि याची तुम्ही डिझाईन बघू शकता, खूप छान आहे. तर प्रत्येक डोला सिल्कच्या साडीला अशाच पद्धतीची एकाच टाईपची डिझाईन आहे आणि इथे जो रंग आहे लाल किंवा पिंक असं वाटतं, पिंक आहे वाटतं, आणि ग्रीन कलर अशा पद्धतीची ही पूर्ण साडी आहे. आणि हा पदर आहे, तर पदर पण खूप छान मस्त आहे आणि पदराला अशा पद्धतीचे गोंडे आहेत. तर प्रत्येक साडीला सेम असंच आहे. तर ही ब्ल्यू कलरची साडी आम्ही गीतांजलीसाठी घेतलेली आहे, म्हणजे माझ्या जावेसाठी. तर त्यानंतर दुसरी साडी आहे येलो कलरची. ही साडी मी काल ओपन केली होती, त्यामुळे ह्याची घडी व्यवस्थित बसलेली नाही, म्हणजे मी ठेवली नाही आहे. तर ही साडीसुद्धा सेम तशीच आहे. ह्या साडीला पण सेम अशीच डिझाईन आहे आणि ह्यालासुद्धा पिंक कलर आणि ग्रीन कलरच्या शेड आहेत मध्ये मध्ये, तर छान आहे. तर हे कॉम्बिनेशन मला खूप आवडलं आणि सेम साडी पदरसुद्धा सेम असाच आहे, याच पद्धतीचा आहे आणि ह्यालासुद्धा अशाच पद्धतीचे गोंडे वगैरे आहे. ही आहे दुसरी साडी. आणि तिसरी साडी डोला सिल्कमधली, ही पण सेम तशीच आहे, सेम अशाच पद्धतीचे ग्रीन आणि आता इथे फक्त काय म्हणू शकतो, हां इथे फक्त गोल्डन आहे आणि इथे मध्ये रेड आणि ग्रीन अशा पद्धतीची ही डिझाईन आहे. तर छान आहे ही साडी पण, खूप मस्त आहे. मला ही साडी पण खूप आवडली. ही महेश यांची चॉईस आहे. तर मस्त आहे, एकदम सॉफ्ट आहेत या डोला सिल्कच्या साड्या. तर यासाठी मी डोला सिल्क घेतली आहे. मला वाटतं नेसताना पण मस्त चापून चुपून बसेल असं वाटतंय, म्हणूनच मी ही घेतली आहे एकदम. आणि घडी पण एकदम छोटीशी होते. तर अशा पद्धतीने ह्या 3 डोला सिल्कमधल्या आहेत आणि चौथी जी आहे ती मी मनीषाला दिलेली आहे. तिचा कलर I think purple आहे, मला आता नीट आठवत नाही, पर्पलच असेल कदाचित. तर ती तिला मी कालच देऊन टाकली. त्याच्यानंतर माझ्यासाठी आता अजून 2 साड्या घेतलेल्या आहेत, त्यातली ही एक साडी आहे. तर ही साडी पण खूप छान आहे, जरा वेगळी वाटली, म्हणजे काठपदराच्या किंवा अशा आता ही साडी जी आहे ना ती मी अशी नेहमी अशी पटकन नेसता येईल अशा ह्याच्यासाठी मी घेतलेली आहे. म्हणजे कुठल्या तरी फंक्शनलाच घातली पाहिजे असं काही नाही आहे. असं सहज आपल्याला वाटलं की आज कुठेतरी जायचं आहे हळदी कुंकवाला किंवा असंच सहज काही फंक्शन असेल तर तेव्हासुद्धा आपण ही साडी नेसू शकतो. तर अशी हलकी फुलकी पटकन नेसता येईल अशी हवी होती मला, तर ही घेतलेली आहे. आणि याला असं छान वर्क आहे काठाला, सिंपल आहे आणि सिंपल असली तरी खूप छान मस्त आहे. आणि कॉफी कलरची साडी माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी ही घेतली. बरेच दिवस झाले माझ्याकडे कॉफी कलरचा ड्रेससुद्धा नाही आणि साडी पण नव्हती, त्यामुळे ही साडी मी घेतलेली आहे. खूप छान आहे. केतूला ही साडी नाही आवडली, परंतु मला माहिती आहे की ही नेसल्यावरती खूप छान दिसणार आहे, तर ही साडी एक घेतलेली आहे माझ्यासाठी. त्याच्यानंतर अजून एक ही साडी आहे, ही पण मी माझ्यासाठी घेतलेली आहे. तर ही साडी, ह्या साडीचा प्रकार त्यांनी मला सांगितलं आहे की आजकाल महेश्वरीची जी फॅशन आलेली आहे त्यातलीच आहे, परंतु ही ओरिजिनल महेश्वरी नाही आहे. तर ही आहे मुंगा टाईपची जी साडी आहे, म्हणजे ह्याला मुंगाचा प्रकार म्हणतात असं त्या दुकानदाराने सांगितलं. मुंगा साडी आहे, मुंगा प्रकारची ही साडी आहे. तर ही पण सेम महेश्वरीसारखी अशी पातळ अशी ह्याची हे आहे. हे बघा अशा पद्धतीने हे पण असं पातळच आहे आणि याला छान अशी पानं फुलं अशी डिझाईन आहे. तर मला ही साडी खूप आवडली. हे बघा याला अशी मस्त पानं आणि फुलांची अशी डिझाईन आहे. थोडीशी मोठी डिझाईन आहे पण हे पदराला आहे, त्यामुळे मला ही आवडली. आणि या साईडला तुम्ही बघू शकता पूर्ण साडीमध्ये अशा पद्धतीने लहान लहान फुलं आणि पानं आहेत. तर ही साडीसुद्धा मला खूप आवडली आणि हिचा कलर पण मला खूप आवडला, म्हणून मी ही घेतलेली आहे. आणि मनीषाला पण बोलली होती तुला घ्यायची असेल तर घे, पण तिने नाही घेतली. तर अशा पद्धतीने माझ्यासाठी मी 3 साड्या घेतलेल्या आहेत. तरी तुम्ही मला सांगा या पाचीच्या पाची साड्यांमध्ये तुम्हाला कोणती आवडली आणि माझ्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनसुद्धा मला खरेदी करायला जायचं होतं, परंतु पाऊस पडत होता त्यामुळे आम्ही काही जास्त फिरण्याचं काम नाही घेतलं, कारण परत दुसऱ्या दिवशी केतकीची शाळा वगैरे, सकाळी लवकर उठायचं, ही सगळी आपली कामं असतात, त्यामुळे मी कट टू कट अशीच खरेदी करत असते. तर ही झाली साड्यांची खरेदी. त्यानंतर साड्यांची खरेदी झाल्यानंतर आम्ही एका दुकानात गेलो होतो. तर बरेच दिवस झाले होते.
दाखवतो तुम्हाला. बरेच दिवस झाले होते मला मसाल्याचा डबा घ्यायचा होता आणि एकदम वेगळा घ्यायचा होता, युनिक घ्यायचा होता. म्हणजे गोल आकाराचा, म्हणजे जो आपला असतो तो नेहमीचा जो गोल आकारामध्ये जो असतो मसाल्याचा डबा, तसा मला अजिबात घ्यायचा नव्हता. आणि
तर मला ट्रान्सपरंट आणि चौकोनी आकारामध्ये अशा पद्धतीचा मसाल्याचा डबा घ्यायचा होता.
ऑनलाईन पण बघितला होता, ऑनलाईन मला खूप महाग वाटत होतं. तर म्हटलं आता आपण ठाण्यात आलो तर बघूया इथे मिळते का, तर मिळाला मला.
आहे हा मसाल्याचा डबा.
खूप छान यांनी प्राईस पण तशी खूप सांगितली मला. याची MRP 2000 सांगितली त्यांनी आणि द्यायच्या वेळेस ते 1600 म्हणत होते, परंतु खूप काटकूट करून मी शेवटी 1300ला 1300चा हा मसाल्याचा डब्बा आहे.
घेतलेले.
खूप छान आहे आणि खूप मस्त आहे. आता हे स्वच्छ करायचं आहे. स्वच्छ केलं की ह्याचे जे डाग आहेत ते निघून जातील. आणि ह्या वाट्या बघा खूप छान आहेत, मला ह्या वाट्या खूप आवडल्या, एकदम मस्त. जर का तुम्हाला कधी वाटलं तर तुम्ही जेवणात दही वगैरे ठेवण्यासाठी, चटणी वगैरे ठेवण्यासाठी पण ह्याचा वापर तुम्ही करू शकता. ताटामध्ये आपल्याला जेवण वाढताना तर खूप मस्त आहे, टिकाऊ आहे ह्या वाट्या आणि ह्याचा आकार मला खूप आवडला, गोल अशा आकाराच्या, तर खूप छान आहे बघा. ह्या वाट्या टोटल आहेत 9. बघा अशा पद्धतीने 3 3 9, तर मस्त आहे. आणि चमचा एकच दिला त्यांनी, एकच फ्री दिला त्याच्यावर. तर असा मस्त असा हा स्टीलचा डबा मला भेटलेला आहे. खूप दिवस झाले मी हा डबा शोधत होती आणि आपले नेहमीचे डबे जे आहेत ते पण होते त्यांच्याकडे, परंतु मला असाच घ्यायचा होता. तर <laughs> साडीच्या किमतीचाच आहे, साड्यासुद्धा 1300मध्ये येतात. मात्र मी डबा घेतलेला आहे मसाल्याचा. कोणाला तरी वाटेल की काय एवढा मोठ्या डब्यामध्ये, पण मला माझी इच्छा होती की मला असा डबा घ्यायचा आहे. तर खूप छान आहे, मजबूत आहे आणि गॅरंटी पण त्यांनी दिलेली आहे. म्हणजे हे काठ जे आहे ना, ते जर का काठ चीर वगैरे गेली तर ते बदलून देत आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. कंपनी क्रेटा कंपनीचं आहे, तर चांगली कंपनी आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे, म्हणून घेतलेलं आहे. तर खूप मस्त, बरेच दिवस झाले मला हा मसाल्याचा डबा घ्यायचा होता, तर हा डबा फायनली मला मिळालेला आहे. आणि आता ह्याला व्यवस्थित स्वच्छ क्लीन करेन आणि मग आता ह्याला मी वापरणार आहे. तर तुम्हाला वापरताना आता नेहमी दिसेलच. तर एवढीच खरेदी केली. अजून मला काचेची बॉटल घ्यायची होती, म्हणजे तेल ठेवण्यासाठी, पण महेश गुरव म्हटले काही घेऊ नको, भरपूर घरामध्ये जास्त भांडी करत बसू नको, तू काय वापरणार. बघू आता, माझी इच्छा तर आहे परत नेक्स्ट टाईम कधी वेळ मिळेल तेव्हा मी तशी बॉटल घेणार आहे. तर आजची ही खरेदी तुम्हाला माझी कशी वाटली, माझ्या साड्या कशा वाटल्या किंवा हा मसाल्याचा डब्बा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.